दिल्लीतील JNU अर्थात जवाहरलाल नेहरू विद्यापीठातील विद्यार्थी संघटनेच्या निवडणुकीत डाव्या विद्यार्थी संघटनांच्या संयुक्त आघाडीने विजय मिळवत संघ भाजपशी संलग्न असलेल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा दारुण पराभव केला. कोरोनामुळे लांबणीवर पडलेल्या या निवडणुका 4 वर्षानंतर झाल्या. 22 मार्चला चुरशीने 73% मतदान झाले होते. जेएनयूत रविवारी रात्रीपासूनच जल्लोषाचे वातावरण होते. जय भीम, लाल सलामच्या घोषणांनी विद्यापीठ परिसर दणाणून गेला. या निवडणुकीत अध्यक्ष, उपाध्यक्ष, महासचिव आणि सहमहासचिव ही चारही पदे डाव्या आघाडीने जिंकली असून तब्बल 30 वर्षानंतर विद्यार्थी संघटनेच्या अध्यक्षपदी धनंजय या दलित उमेदवाराची निवड झाली आहे. डाव्या विद्यार्थी संघटनांच्या आघाडीमध्ये 4 संघटनांचा समावेश होता. अभाविपला आतापर्यंत अध्यक्ष आणि सहमहासचिव पदावर एकदाच विजय मिळवता आला आहे. डाव्या संघटनांनी मतविभाजन टाळत RSS भाजपशी संलग्न असलेल्या अभाविपला यावेळी जेएनयूवर कब्जा होऊ दिला नाही. BPN bureau रिपोर्टसाठी विजय यशपुत्त.